शुभ सकाळ. इथून माझा दिवसाचा प्रवास सुरू. हे बघा आता मस्तपैकी गरम गरम पाणी, पावसाचे दिवस आहे आणि चुलीवरचं पाणी इतकं मस्त मिळतं ना, कडक कडक, बरं वाटतं. बाहेर पाऊस पडतोय बघा. हे सकाळचं वातावरण कसं वाटतंय, ढग कसे भरलेत बघा. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. ढगाळ वातावरण किती छान वाटतं ना बघायला. हे दृश्य कमेंट करून नक्की सांगा मला कसं वाटतं तुम्हाला. हा माझा सकाळचा प्रवास. माऊली स्वामींची पूजा केली. पूजा झाल्यानंतर जास्वंदीचं फूल गणपती बाप्पाला घातले बघा. दोन फुलं आली होती, मस्त गणपती बाप्पाला जास्वंदीचं फूल घातलं आहे मी. हा कसा वाटला माझा सकाळचा प्रवास चालू झाला. सकाळचा चहा, बाहेरचं वातावरण पण तुम्हाला थोडंसं दाखवते. पाऊस बघा किती रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे. कसं वाटतं गावचं वातावरण. शेंगदाणे टाकले होते, सहज शेंगदाणे टाकले होते. शेंगा लागतील तेव्हा लागतील, पण सध्या तरी आहे. ते पावसामुळे काय होतं ते मला माहिती नाही, पण सध्या तरी छान उगवलं आहे बघा. आपल्या भुईमुगाच्या शेंगा असतात ना, त्या मी सहज इथे टाकून ठेवल्या होत्या. ॲलोवेरा हे बघा, हिला मेहनत करतात आणि त्याचा अभिमान वाटतो, कारण आपण स्वतः केलेलं असतं ना, त्यामुळे त्याचा अभिमान वाटतो. मिरचीची रोपं सहज मिरच्या मी ह्याच्यामध्ये पाकडल्या होत्या. आपल्या बेडकी मिरच्यावर असतात ना, पाकडल्यानंतर बी पडलं होतं, त्या बियापासून ही बघा रोपं तयार झाली. ही मेहनत बरोबर ना. वरती गुलाब गेले बघा, किती आलेत बघा कळ्या त्याला, भरपूर कळ्या आल्या. हे मी छोटं छोटं सिक्रेट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत होते, कारण भरपूर हळद लावलेली आहे मी दारामध्ये.
पाणी पण इथे गळते, ते काढावं लागतं पाणी असं. सहज जास्वंदीची फांदी लावली होती, मग गणपतीसाठी फुलं येतील, पण आता ही आलेली फुलं कशी वाटतात क्यूट. भरपूर हळद झाली माझ्या इथे. बघायला किती हिरवीगार वाटते ना पावसाच्या दिवसामध्ये. ही काकडी, याच्यात तीन काकड्या काढून झाल्या आहेत. आता बघूया नवीन कधी येते, पावसापर्यंत मिळते का. मुलीने सांगितलं आहे पावसाला काकडी ठेवून, ती आली तर त्यांची. तीन काकड्या काढून झाल्या. कशी वाटते बघा हळद. भरपूर दारात लावले मी, होम गार्डन माझं. किती आले बघा हळद. हेच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते की मी काय मेहनत केली मुंबईवरनं येऊन, ती तुम्हाला दाखवते मी. ही पूर्ण हळदच आहे इथे. ही पडवळची वेल गेल्यावरती, पडवळ बघूया आता कधी येतोय तो, पण ही पडवळची वेल आहे. बोलते ना छोट्या छोट्या गोष्टी, त्या ह्या आहेत. ही बघा, ही वांगे मी स्वतः लावलीत आणि ती आलेत, त्यामुळे मला अभिमान वाटतो ना आपण केलेलं. हे बघा कसं वाटतंय.